टिशी बघलो आणि टिशी बाबा बाबा कचरा सारखं आहेत, डबो आहेत ना म्हणून आहे ना. एस सेवनचा डबा आमचा बुक होता, पण एस सेवनचा डबाच नाही. तुम्हाला मी पूर्णपणे डबल दाखवते बघा. तिकडे एस फाय, इथे एस सिक्स आणि डायरेक्ट आता आला एस एट. सात नंबरचा डबा गायब आहे गाईस. आम्ही बसायचा कुठं टपावर. तर गाईस बघू शकता मी Akshay Patil zero four one six आपला चॅनल आहे, नक्कीच चॅनल सबस्क्राईबर करा. आया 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 दुर्गंध दुर्गंध. तर नमस्कार मंडळी, मी Akshay Patil zero four one six हा आपला चॅनल आहे आणि नक्कीच पहिले चॅनल सबस्क्राईबर करा, कारण की आज आपला थोडा ट्रेनमधला प्रवास होणार आहे आणि तुम्हाला मी सगळं या व्हिडिओ व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये दाखवणार आहे काय काय होणार आहे आणि काय काय नाही. तर आजचा प्रवास असा असेल की आपण माथेरानला आहोत आत्ता आणि आपण माथेरानवरून कल्याणला जाणार आहोत आणि कल्याणवरून आपण ट्रेन पकडणार आहोत सोलापूर सोलापूरसाठी. तर बघत राहा आणि व्हिडिओमध्ये भरपूर मजा करू, कारण की आता आमचं आता बॅग बिग घेऊन आणि आता जाऊ आणि आता आपल्या गाड्या येणार आहेत स्टेशनपर्यंत सोडायला. तर चला मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच पहिले व्हिडिओ पूर्ण बघत राहा, नंतर मग व्हिडिओलाच व्हिडिओ शेअर करा आणि नक्कीच व्हिडिओ सबस्क्राईबर करा, कारण की व्हिडिओमध्ये भरपूर मजा येणार आहे. आजचा ब्लॉग आणि प्लस आपला उद्या लग्न आहे, तर त्यानिमित्तानं आपल्याला ऑर्डर आहे फाईव्ह ब्रदर्सची, तर समजून घ्या मित्रांनो. तर चला आता आपण चाललो, थोडा बॅगांचा ॲडजस्ट करायचं आहे, लवकर चाललो मी, तर नंतर आपल्याला बोलायला भरपूर वेळ आहे. तर चला मंडळी, भेटू आपण पुढं. हाय गाईज, बघू शकता तुम्ही आता आम्ही नेरळ स्टेशनला आहे.
किनारे से दूर खड़े रहिए। एक जलद गाड़ी जाने वाली है।
इथं आता तुम्हाला नाव तर दाखवायला नाही, तर बघू शकता तुम्ही माझ्यासोबत आहे Devesh, आम्ही दोघंच जण आहे, कारण की देवेश मेन आमचा लीडर आहे ना, त्याच्यामुळं.
कोई यात्री रेलवे लाइन पार न करे। Keep away from the edge of platform number two. Fast train is passing.
तर बघू शकता तुम्ही Devesh आणि मी आम्ही दोघंच जण आहेत आणि बाकी सगळी मंडळी आहे.
Do not cross the railway line.
हे बघा, हे आपली मंडळी आहे पूर्ण, बाकी तुम्हाला सगळं दाखवणार आहे, तर बघूया, तर नंतर भेटू आपण. तर चला मंडळी, आता समज आपण नेरळ आहे, तर नेरळवरून आपण सी एस टीला ट्रेन पकडणार आहे, म्हणजे सी एस टी गाडी, आणि तिथून आपण कल्याणला उतरणार आहेत आणि कल्याणवरून आपण एक्सप्रेस धरणार आहे. तर चला मंडळी, ब्लॉगमध्ये असंच बघत राहा, कारण की भरपूर मजा येणार आहे.
अरे बाबू थांब थांब, काय चाललास? अरे बाबा बाबा, ही काय टाईम मशीन नाही की कसा पण टाईप करतस. अरे ती तिकीट काढायची मशीन हाय.
<laughs>
खुशी.
हे आमचे भाऊजी, हा आमचा दादा, हे आमचे मामा, हे ब्रदर, छोटे ब्रदर, बीच के brother Kaushik, Kaushik.
और ये छोटा बच्चा.
Hello hi guys,
Welcome to my new vlog.
जाता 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 बघा गाईज, बघा ही जोडी आहे ना, माहित आहे ना तुम्हाला, जय आणि बिरूची,
दाखव ना.
सन्नी दादाच्या बहिणी.
प्लॅनिंग चालू आहे.
चाललेत का? हा आम्ही पण येतो ना.
मग चल ना, चल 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 ना.
अरे तू बाजूला हो ना, सोलापूर ना. चला मंडळी, तर बघा आता आमची आता इथून ने नेरळवरून ट्रेन ट्रेन आहे. इथून आता आम्ही जाणार आहोत कल्याणला आणि कल्याणवरून आम्हाला एक्सप्रेस धरायची आहे आणि नंतर तिथून जाणार आहोत आम्ही सोलापूरसाठी. तर चला मंडळी, आमच्या सन्नी दादाच्या लग्नाला. अरे अक्षय हे पाचका गेला रे माझा. तर गाईज बघू शकता, मी Akshay Patil zero four one six आपला चॅनल आहे, नक्कीच चॅनल सबस्क्राईबर करा.
तर मंडळी बघा आता आपली ट्रेन आलेली आहे लोकल.
सही पाहिजे ना
तर आता हिच्यात बसून आपण जाणार आहोत फक्त कल्याण स्टेशनला, नंतर मग आपण तिथून एक्सप्रेस पकडणार आहोत. तर चला मंडळी बघत राहा असंच. तर मंडळी बघा, तर आपण आता आलेलो आहोत कल्याण स्टेशनला आणि आता आपण आपल्या एक्सप्रेसची वाट बघणार आहोत, कारण की आपली ट्रेन जी आहे ती साडेदहाच्या काहीतरी टायमिंग होता, पण ते आता साडे अकराचा टायमिंग आहे. तर साडे अकराचा टायमिंग म्हणजेच बारा वाजतील, काहीतरी बारा साडेबारा होतील आणि नंतर मग आपण जाणार आहे. तर बघा आपली मंडळी पूर्ण उपस्थित आहे. तर आता बघूया, तुम्ही असंच बघत राहा आणि हसत राहा, कारण की ब्लॉगमध्ये भरपूर मजा येणार आहे. आणि लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईबर करा, जेणेकरून आपली व्हिडिओ पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओला जास्त स्किप करू नका. तर बघा सगळी आपली मंडळी इथं बसलेली आहे आणि तुम्हाला प-, प्रत्येक व्हिडिओ मी नीट दाखवणार आहे.
काय. तर गाईज बघा, हे सगळे कल्याण स्टेशनवर बसलेले आहेत आणि इथं बहुतेक तरी आता मला असं वाटतं की इथं जेवायला बसणार आहेत सगळे जण. तर बघा ही मंडळी आपली. हाय बाय नका करू गाईज. तर बघा आपली अर्धी मंडळी इकडे आहे, सगळी मंडळी आपली सायरा वैरा आहे म्हणजे सम. तर बघा मंडळी, ही पण आपली इकडे मंडळी सगळी बसलेली आहे.
ही मी आपली आजी.
तर मंडळी बघा, ही खुशी आणि साईडची एक जण, मला नाव नाही माहीत पण एक्स वाय झेड जाऊ द्या. ह्या दोघी जणी खावाला खातात ना बाबा बाबा, अशा वाटतं झुरल्यान चार पाच दिवस जेवला नसतील एवढा झुरल्यान बघा.
आया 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 दुर्गंध. गाय बघा गाय
तर मंडळी बघा, तिच्या पायाला चिंगम चिपकलेली, तर तिला काही समजलंच नाही, लय बेकार वाटलं.
आया आया.
तर मंडळी ट्रेनचा म्हणजे वेट करून करून सगळी जण थकली बघा पूर्णपणे, म्हणजे लय बेकार वाटते, कारण की बारा वाजून गेले, साडेबाराची गाडी आहे, एवढं तास आम्ही इथंच राहिलेलो आहे. आणि गाईज खरं बोलते, आणि यांना बडबड करून करून आम्ही तर आम्हाला आधीच पकवलेलं त्यांनी, आणि जाम बडबड करत आम्हाला झोप यायला लागली, एवढे बडबड केली यांनी.
कल्याणीचं कल्याणीचं मॅटर माहिती आहे का तुला?
गायज गायज आणि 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 जाम दमवला मला. अरे किती बडबड करते, एवढा उगा करायचा नाही रे, या आती आहे याचा. बघ आता त्याला झालं दमवाला. तर गायस तुम्ही बघू शकता, कारण की ट्रेनचा वेट करून करून सगळेजण दमलेले आहेत बघा, बसले शेवटी.
नमस्कार मंडळी, तर बघा तर आपण आता बसलेल्या ट्रेनमध्ये सोलापूर ट्रेन आहे, ती डायरेक्ट सोलापूरमध्ये थांबणार नाही तर मग अगोदर कुठलं तरी स्टेशन घेईल, नंतर मग थांबत थांबत सुद्धा जाईल. मला माहीत नाही कारण की हा मी प्रवास पहिल्यांदा फर्स्ट टाइम करते. तर बघू गाईज व्हिडिओ कशी होती कशी नाही मला माहीत नाही, कारण की हा प्रवास ट्रेनचा मी पहिल्यांदा करते आणि ट्रेन पूर्ण हलते आता बघा, मला जाम मजा येते. तर बघा माझ्या पाठी पण आहे एक आपला बडबड्या कासव, त्याला नाव राहिलाय. तर मंडळी असंच बघत राहा. चला मंडळी. देवेश गाईज बघा चेहरे बघा गाईज. गाईज बघा तर आपल्याला जेवणाला सुरुवात करायची आता आपल्याला. तर बघा बिर्याणी आलेली आहे आपल्या जेवणाला, व्हेज बिर्याणी आहे, तर बघू शकता तुम्ही. बघा गाईज आता मी जेवायला सुरुवात करतोय.
स्टेशन आहे. आया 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 आया, बेकार परिस्थिती आहे. तुमच्या चिल्ली पिल्ली ना सगळ्या सीट लावू. बाबा बा, गाराडूर पंढरपूर असं वाटते लोक पंढरपूरलाच चालले नी. सीट लावून देते ताई, ताई सीट लावून देते ताई. ट्रेन मध्ये तुला कामाला झोप ताव. अरे देवा, हो वरती कोण नाही, वरती कोण नाही. अरे मग आम्हाला का उठवलं? हे गोष्टी झाल्या वाटतं. काय कसल्या गोष्टी झाल्या सासू सासऱ्याच्या? काय तिकडे जा, काय प्रॉब्लेम झाला? कोणी जाऊ दे, कोण नाही फेकाचा तिकीट बिकीट. आपले वलकीच आहे टीसी. ही काकी झोपल्या, काय शपथ. ये बाबा बघ काय चाललंय काय?
अरे ऍडजस्टमेंट चालू आहे बॅगची, वारा लागला पाहिजे ना थोडासा.
हो माय गॉड, किस किस गप झोपायला पाहिजे तू. काय आहे इकडे आहे काय? ए लाडू, हे कोण आपले आपलेच आहे? आई झोपले. हाय गाईस, बघा तर आता झोपायला सुरुवात केलेली आहे. गोष्ट यावं नाही, पण झोपाचा प्रयत्न तरी करेन थोडा, कारण की आठ तासाचा प्रवास आहे, समजून जावा. सगळ्या चपला बिपला सगळा इथंच बघा, काय बोलशील ना काय नाही. जागेचा पण थोडा प्रॉब्लेम आहे, समजून घ्या. ट्रेनमध्ये चाललो पहिल्यांदा, हलत डुलत डुलत हलत. आता बघू काय होते आणि काय नाही. तर चला मी झोपतोय. गुड नाईट, शुभरात्री. सॉरी, बारा वाजून गेले, एक वाजलाय गाईस. बघा एक वाजून दहा मिनिटं झालेत. Good morning.
तर बघा मंडळी, आता आपण गावाकडं आलेलो आहेत आणि हा सोलापूरचा नजारा आहे. तर तुम्हाला दिसत आहे किती छान आणि किती सुंदर वातावरण आहे, कारण की गावाकडची जी मजा आहे ना ती कुठंच मजा नसतं, असं मला पण माहित आहे आणि तुम्हाला पण माहित आहे. तर बघा मंडळी, घ्या मजा आपल्या गावाकडचा.
नाही, सकाळचा अवतार बघ गाईज, हे बघा सकाळचा अवतार. अरे वरतीच कोण नाही गाईज, बघा हे बघा गाईज, आई बघा कशी बसली बघा. <laughs> Good morning.
तर मंडळी बघा, आता आपला सोलापूर स्टेशन आलेला आहे. आता सगळी जण उतरलेली आहे ट्रेनमधून आणि स्टेशनवर सगळी उभे आहेत. आता आपल्याला गाड्या येतील न्यायला, तर गाड्या आल्यावर आपण त्या गाड्यामध्ये बसायचं आणि नंतर मग तिथून जायचं आपल्या लोकेशनवर. तर बघा आपल्या गाड्या आलेल्या आहेत, आता सगळी मंडळी चालली गाड्यात बसायला. हाय गायज, नमस्कार.
नमस्कार मंडळी. तर बघा आता आपण पोहोचलेलो आहेत, आता आपण हॉलमध्ये आलेलो आहेत आणि सगळेजण आता आराम करतील. तर बघा तुम्हाला दिसत आहे. आणि मी प्लस आता पण पहिले मोबाईल चार्जिंगला लावतोय, कारण की मग आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, त्याच्यामुळं आपण आता पोहोचलेलो आहेत. आणि प्रवास पण एकदम झाला आहे, म्हणजे बोलतात ना ट्रेनमध्ये आहे ना लय म्हणजे बेकार वाटलं, कारण की का ट्रेन आहे ना लय वेगाने पळत होती आणि लय घाबरलेलो मी पण, आणि ट्रेनमधली पण माणसं घाबरलेली आणि म्हणजे नाही तसले विचार येत होते मनात. तर जाऊ द्या, आपण आता आपण सुखरूप आपण पोहोचलेलो आहे सोलापूरमध्ये. तर बघूया आता सगळेजण फ्रेश बिश होतील. मी पण पहिले बाथरूम बिथरूमला जाते आणि नंतर मग तुमच्याशी बोलते. हे बघा आई, आई कसं वाटलं प्रवास? ट्रेन कधी हलत होती? <laughs> बघितलं मंडळी, आईला पण माहीत आहे कसे ट्रेन होती ना कसे नाही, कारण की रात्री सगळी माणसं झोपलेली, त्याच्यामुळं ट्रेन लय वेगाने नेलेली. तर जाऊ द्या, आपण झाला विषय तर सोडून द्या, आता भेटू आपण नंतर. तर चला मंडळी, नंतर भेटू फ्रेश होऊन. गायज बघा नाश्त्याची सुरुवात झाली, नाश्त्याची. बरं वाट ए कसं वाटतंय? ए चम्मच तरी काय दाखव, चम्मच दाखव.
<laughs> गायस बघा चम्मच नाही अजिबात.
नाही नाही ते नळ असतो ना आका खोलाचा, तो एक साईडने येत आहे.
आई उपास
गॅस बसला असेल, गॅस गॅस बसला असेल.
का? चहा बी काय ना, कॉफी आहे तिथं. हो आहे आहे, बोटाशी खावायला लागतंय. काही चम्मच कसलं केलंय हे बघ, यो यो फाडला जरासं ना, चम्मच बनवला.
स्पून दिलेला नाहीये, स्पून दिलेला नाही, त्याच्यामुळे आम्ही असं खातोय हाताने, पण यम्मी यम्मी आहे.
बरोबर का? टेस्ट बरी वाटते, टेस्ट बरी वाटते. काय कसं वाटतंय नाश्ता? छान वाटतंय बघा गाईस, एकदम आराम करा. एवढा मोठा काय काय बघा इकडे पण बसले सगळी मंडळी. भाऊजी भाऊजी लाईन बसली. काय कसं वाटतंय नाश्ता कसा आहे? चहा घेतला का कॉफी आहे? चहा आहे काय? काय बरं ना छोट्या काय?
माझ्या काकाचं लग्न आहे.
बघा गाईस नाश्ता करायला बसले सगळी महिला मंडळ.
मला बोलायची कॅपॅसिटी नाही राहिली.
काय तुमच्याकडे फोकस जास्त आहे माहिती आहे काय?
मोठी जावई
कोण? अरे बाबा बाबा
जाऊबाई मोठ्या.
मोठ्या काय? कसा वाटतो नाश्ता? तर तुला तुला कॉफी पाहिजे होती ना?
अजून टेस्ट केला नाही मी. बघ ना, कॉफी दिलीच नाही मला. सुबह की पहली चाय.
टेस्ट आहे काय? काय निश्चित देता हो? हाय चला बरं आहे. हा मी नाही काय घेतला, मला आईने दिला. काय नाश्ता कसा आहे? छान आहे. चला गाईज आता मी पण जरा नाश्ता खातोय. देवेशने घेतला नाश्ता, चल तिकडंच घे, मला आईने दिला. तर बघा गाईज आता नाश्ता खायला बसतो ना आम्ही दोघं जण. बघा गाईज काय आहे,
काय नाही, उपमा आहे, काय नाही.
उपमा आहे काय? बघा उपमा आणि आपला चहा. चम्मच नाही, चम्मच काय माझ्या चम्मच हे असा चम्मच बनवायचा.
हा घेतला घेतला.
भेटते त्याचं.
बाबा गाईज बघा, कॉफी त्याच्या पायावर सांडली. कसं चालते कसं चालते.
हाय गाईज, बघा तर आता आम्ही चाललो आहोत दोघं जण फोटोशूट करायसाठी चाललो आहोत. तर बघूया आता कुठे नेतात, लोकेशन का आम्हाला माहीत नाही, तर आता तिथं गेल्यावरच समजेल. तर बघत राहा तुम्ही. बाय बाय मंडळी, असंच बघत राहा तुम्ही.
हाय गाईज, तुम्ही बघू शकता सोलापूरला आहेत आता आणि शूट बीट करून झालेलं आहे, म्हणजे आता नॉर्मल शूट केले. आणि इथे किती अंश डिग्री आहे माहिती आहे काय? बेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस आहे इथे. भरपूर ऊन लागते. आता मी <laughs> चालत चाललो आहे, लय बेकार वाटते. तर आता चला, आता त्या मंदिरात जायचं, तिकडे काहीतरी विधीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. देवेश तर गेला पुढं, मी राहिलो पाठी. तर आता मी पण चाललो थोडं चालत चालत, देवेश गेला गाडीवर. चाला मला नुसता चालतच धरते मगातपासून. मगाशी पण मी चालत गेलो, आता पण चालत चाललो आहे. तर बघा मंडळी, भरपूर मजा येणार आहे, असंच बघत राहा. तर चला दाखवते तुम्हाला गावाकडची हवा. गावाकडे पण असं बंगला आहे, भारी ना.
तर मंडळी, या लग्नासाठी जर सनई ढोल कोणाला पाहिजे असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर खाली टाकते, तर त्यांना कॉन्टॅक्ट करा नक्कीच.
हो माय गॉड. मी आई मावशी असंच काय घेतलं ना, हे खरंच जाम भारी दिसताव. हे सुंदर, अतिसुंदर झालं. एवढीच जणी आहे.
तर बघा मंडळी, आता आपण जाणार आहोत घरी. तर आपण आता स्टेशनवर आलो. तर मध्येच काहीतरी शूट करायला भेटला नाही, कारण की जो कॅमेऱ्याचा सेटअप होता तो सगळं आम्हाला सेट करायचा होता, त्याच्यामुळे मला काही शूट करता आलं नाही. तर समजून जावा. आता आपला ब्लॉग इथं थोडं फार स्टेशनवर सगळी माणसं आलेली आहेत आणि इथं आपला एंडिंग चालू आहे. तर बघा आता सगळीजणं वेट करतात ट्रेनची, कारण की ट्रेन येणार आहे साडेदहा वाजता. तर सगळी मंडळी आपली आलेली आहे स्टेशनवर आणि आबा आपण पण इथंच आहोत. तर चला मंडळी.
आता काही आम्ही आता आम्हाला वरती तर गाईज तुम्ही बघू शकता आम्हाला आहे ना एस सेवनचा डबा आमचा बुक होता, पण एस सेवनचा डबाच नाही. तुम्हाला मी पूर्णपणे डबल दाखवते बघा. तिकडे एस फाय, इथे एस सिक्स आणि डायरेक्ट आता आला एस एट. सात नंबरचा डबा गायब आहे गाईज. आम्ही बसायचा कुठं टपावर. हाय गाईज, बघू शकता तुम्ही टिशी बघलो आणि टिशी बाबा बाबा कचरा सारखं आहेत, डबं आहेत ना म्हणून.
तर मंडळी एवढे टी सी आलेत त्याच्यामुळं कारण आहे, कारण की आमचा जो एस सेवनचा डबा होता ना तो म्हणजे रिझर्वेशन होता, तर रिझर्वेशनचा डबा कॅन्सल झाला आणि जनरलमध्ये आला. तर जनरलमध्ये पूर्ण सगळी पब्लिक आलेली आहे, त्याच्यामुळं हा हे एवढे टी सी आलेले आहेत. तर टी सी येण्याचं कारण हा.
हाय गाईज, बघू शकता तुम्ही लय वाईट परिस्थिती आहे. सांगतोय का तरी सीट नाही. आमची आमची पब्लिक आहे ना ती जनरलच्या डब्यात सगळी बसलेली आहे. आमची तिकडे बघा, त्या बाजूला बघा भांडण झालेले बघा. बघा गाईज बघा भांडण झालं बघा तिकडं. तिकिटांवर तिकिटांवर भांडणं करतात. काय भांडणं करून नाही अरे आता भांडणं करते, पोलीस झालं मारतीन झाडतीन, नंतर मग डबल बाहेर फेकतीन, मग फुकटचा एक दिवशी इथंच राहतोय. मग काय भांडणं करून काय ना काय भेटणार आहे आपल्या लोकांना याच समजे नाही. तर बघा मंडळी लय दमलो आम्ही आणि दमल्याप्रमाणे आता आम्हाला असं वाटलं की आम्ही आता ट्रेनमध्ये येऊ ना डायरेक्ट झोपू, पण तिकिटांचा असा म्हणजे डबाचा लोचा झाला, कारण की आमचा एस सेवनचा डबा आहे ना तो एस सिक्स वरून एस सेवन डबाच नव्हता, डायरेक्ट एस एट होता. त्याच्यामुळं आम्हाला जरा प्रॉब्लेम झाला. इकडं यांचा शिव देऊन देऊन रायता करताना एकेकाला. तर तुम्हाला मी एवढंच बोलतोय, आम्हाला थोडा म्हणजे जो प्रॉब्लेम झाला आहे तो समजून घ्या. आणि आता या ब्लॉगला इथे एंड करायची वेळ आलेली आहे. तर चला मंडळी, देवेश पण काय नाही बघा, देवेश आपला जरा फ्रंट कॅमेरा समजून घ्या तुम्ही. मी पण आता झोपायला घेतला मस्त की वरची सीट घेतली म्हणजे झोपण डायरेक्ट, कारण की उद्या घरात जायचं आहे म्हणून कचरा सारखी. तर चला मंडळी, काय चुकलं बिकलं असेल या ब्लॉगमध्ये तर माफ करा. भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय बाय मंडळी. तर चला आपल्या ब्लॉगला एंड करतोय.